रोटरी जिल्हा तीन हजार एकशे बेचाळीस तर्फे सुसंवाद या वाढत्या नागरीकरणाच्या आव्हानानंतर आणि ठाणे शहराच्या भावी विकासावरती आधारित कार्यक्रम पंधरा नोव्हेंबर रोजी घाणेकर सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे मार्गदर्शन जिल्हा गव्हर्नर श्री हर्ष मोकल यांनी, सहकार्य rotary service week director Shri Vineet Shah यांनी तर नेतृत्व rotary club of Thane hills अध्यक्ष समीर लिमये यांनी केले. ठाण्यातील इतर रोटरी क्लब्सनीही या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. मान्यवर पॅनलमध्ये श्री के डी लाला, सौ खुशबू ताओरी, श्रीपाद भालेराव, सीमा रेडेकर, श्रीलता मेनन यांचा समावेश होता. चर्चेचे संयोजन मिलिंद बल्लाळ यांनी केलं, तर चर्चेचा मुख्य विषय होता शाश्वत शहराचे फाय सी शहर, नागरिक, उपभोग, वाणिज्य आणि हवामान बदल. पॅनलने पुढील पाच कृतीसूत्र अधोरेखित केली: संवाद सुरू करणे, सहभागींसोबत विचारमंथन, प्रयत्नांचे एकत्रीकरण, सी एस आर व ग्लोबल ग्रँटद्वारे गुंतवणूक आणि नागरिकांचा सक्रिय सहभाग. तर या जबाबदारीने उपभोग करणारे, नागरिक केंद्रित, वाणिज्यात प्रगत आणि हवामान बदलावरती नेतृत्व करणारे आधुनिक शहर हे यामागचे ध्येय आहे. कार्यक्रमाचा समारोप ठाणे ड्रीम सिटी बनवण्यासाठी एकत्रितपणे कार्य करण्याच्या दृढ संकल्पना संकल्पाने झाला.
नमस्कार दोस्तों, मैं हर्ष मकोल, डिस्ट्रिक्ट तीन एक चार दो का डिस्ट्रिक्ट गवर्नर, आज काशीनाथ घाणेकर हॉल में आया हूँ. आज का प्रोग्राम जिसके लिए मैं यहाँ पे मौजूद हूँ वो है सुसंवाद. हम लोग रोटरी की तरफ से रोटरी सर्विस मंथ कर रहे हैं, जिसके अंदर इम्पैक्ट क्रिएट कर सके जो कम्युनिटी के अंदर, उसके लिए एक मुहिम छेड़ी है. और यहाँ पे कई क्लब साथ में आके एक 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 जो प्रोग्राम्स हैं उसको लेके आगे जा रहे हैं. आज सुबह हम लोगों ने जॉब फेयर से स्टार्ट किया था. तीन जगह के ऊपर, न्यू बॉम्बे, थाने और डोंबिवली के अंदर करीब अपने क्या सौ के ऊपर कंपनियों ने पार्टिसिपेट किया है और करीब ना ना बोले तो डेढ़ से दो हज़ार बच्चों ने जॉब के लिए अप्लाई किया था. अब ये जो दूसरा प्रोग्राम है वो सुसंवाद है, क्योंकि जो हमारा यहाँ का नीड हमारी कम्युनिटी की या जहाँ पे हम लोकेलिटी में रहते हैं उसकी क्या क्या प्रॉब्लम्स we are facing या क्या हम इम्प्रोवाइज़ कर सकते हैं, उसके ऊपर आज ये प्रोग्राम किया हुआ है. बारह क्लब्स हैं जो कि जोन इलेवन की हैं, इलेवन इलेवन के हैं जो कि पार्टिसिपेट कर रहे हैं. यहाँ पे अभी जो पैनलिस्ट हैं वो थोड़ी देर में आ जाएंगे और मिलिंद बल्लाल जी जो कि हमारे रोटेरियन भी हैं और प्लस थाने वैभव के एडिटर भी रह चुके हैं, वो इसको पूरा लीड कर रहे हैं. सो यही चाहूँगा कि जितने भी थानेकर्स हैं, ये एक रोटरी की जो मुहिम जो जो हम लोग कर रहे हैं हेरिटेज के ऊपर मेन आ रहा है. अगले हफ्ते हेरिटेज के ऊपर है, हेरिटेज पर रहेगा जिसके ऊपर हेरिटेज के ऊपर वर्किंग रहेगा एंड उसके बाद थैलेसीमिया के ऊपर, क्योंकि हमारा ये मानना है कि हर बच्चा थैलेसीमिया टेस्ट होना जरूरी है, because हमारे को पता नहीं कि हमारे बच्चे में कौन सा थैलेसीमिया पीड़ित है, तो उसके लिए मेरा ये रिक्वेस्ट रहेगा कि आप अपने जितने भी रिलेटिव्स हैं या बच्चे जो हैं उनके, उन लोगों को आप प्रोत्साहित करें कि थैलेसीमिया टेस्ट भी कराएं, क्योंकि हमारे देश के अंदर जो महाराष्ट्र के अंदर जो डिस्ट्रिक्ट तीन एक चार दो है वो सबसे ज़्यादा थैलेसीमिया पीड़ित है। उसके लिए तो ये छोटी सी मुहिम हमारे थ्रू है, लेकिन आप लोगों का अगर सहयोग मिलेगा तो हम अच्छी तरह से इसको आगे लेके जा सकेंगे। Thank you.
अ, नमस्कार. अ, रोटरी रोटरी क्लब ठाणे सगळे मिळून एक सुसंवाद नावाचा कार्यक्रम आपण आज करतोय. अ, प्रामुख्याने आपण ज्या शहरात राहत आहोत त्या शहरातल्या ज्या काय आपल्या गरजा आहेत, मूलभूत अ, आपल्या नागरिकांच्या गरजा आहेत, त्यांच्या संदर्भात आपण हा एक सुसंवाद, आम्ही त्याला dialogue for collaboration, dialogue for constructive creativity, co creation असं नाव दिलेलं आहे. अर्बनायझेशन हे वाढतच राहणार आहे. गावातनं शहरांकडे लोक येत राहणार. शहरांमध्ये प्लास्टिक, घनकचरा, traffic, redevelopment, pollution, pedestrian safety असे असंख्य विषय आहेत ज्या विषयांवरती लोकसहभाग हे फार आवश्यक आहे. रोटरी क्लब ह्यांचा सतत प्रयत्न असतो की आपण समाजाला उपयोग होईल अशा काही अ, विषयांवरती अ, चर्चा करावी. We are always looking for identifying some projects which are useful for the community and by participating along with the other stakeholders. मला पूर्ण खात्री आहे की हा जो आमचा एक प्रयत्न आहे ह्याच्यातनं काहीतरी चांगलं निघेल. मला असं वाटतं आपण सगळ्या भारतीय लोकांनी क्रिटिसिझम करण्यापेक्षा कलेक्टिव्ह कंप्लायन्स ओरिएंटेड होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण आपला देश, आपलं राज्य आणि आपलं शहर ह्याला एक चांगलं, सुंदर, स्वस्थ, सशक्त आणि सभ्य आपण बनवू शकतो. अ, माझं नाव समीर लिमये आहे. मी अ, रोटरी क्लब ठाणे हिल्सचा सभासद आहे. अ, यावर्षी मी प्रेसिडेंट आहे आणि माझ्याचबरोबर दहा अजून क्लब आहेत ज्या सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आम्ही आज प्रेझेंट करत आहोत नागरिकांकरता. अ, आम्हाला आवडेल जास्तीत जास्त लोकांचा सहभाग झाला पाहिजे. ज्या शहरात आपण राहतो, ज्याला आपण we call it our home, we must have a better home, a cleaner home and a very sustainable home. Thank you very much.